मिर्जेत महापालिका अधिकाऱ्याच्या डोक्यात दगड घातल्याची घटना कर्मचारी संघटनेने रस्त्यावर उतरून मोर्चा काढला आरोपीवर कठोर कारवाई करण्याची केली मागणी पाणी पुरवठा कार्यालय परिसर सध्या बनला असून या ठिकाणी एकाने पाणी पुरवठा

व्यक्तीवर शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली यावेळी पाईप इंस्पेक्टर संतोष कुंभार शाखा अभियंता आनंद वाघमारे शाखा अभियंता आलम बत्ता अमजद पठाण सागर कोळी ईश्वर मेंढे कामगार संघटना अध्यक्ष विजयराव तांबळे यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते मिरज पाणी पुरवठा कार्यालय येथे मोठ्या प्रमाणात नशिबांचा वापर झाल्याने मिरज पाणी पुरवठा कार्यालय येथे मोठ्या प्रमाणात नशेखोरांचा वावर असल्याने यापूर्वीही हल्ले झाल्याची घटना घडली गट आहे सदर आमचा महानगरपालिकेतील पाईप इन्स्पेक्टर स्वप्नील आवळे महापालिकेमध्ये काम करत असताना एक अज्ञात इस्मान आला आणि काही संबंध नसताना डोक्यामध्ये दगड घातला सदर इसमाने दगड घातल्यानंतर पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार देण्याचा आम्ही प्रयत्न केला पोलीस स्टेशनने तक्रार घेतली पण नॉमिनल कलम लावली आणि सदर व्यक्तीला काही कुठलीही कारवाई केलेली नाही सदर वस्तुस्थिती अशी आहे की सरकारी कामात अडथळा आणणे हा गंभीर अजामीनपत्र गुन्हा आहे हा त्याने घातलेलाच नाही आहे त्यामध्ये त्याच्या उपर्जून सांगतो की ह्याच्यापूर्वी सुद्धा दोन तीनदा असे प्रसंग महापालिकेत घडलेले आहेत पाणीपुरट्यामध्ये त्याला संघटनेने मागणी केली की कंपाऊंड भिंत हवी वॉचमन हवा सीसीटीव्ही कॅमेरा हवेत यामधले फक्त आता कंपाऊंडची भिंत घालण्याचं काम सुरू आहे बाकी सगळ्या असुविधा आहेत या संदर्भात आता आम्ही आयुक्तांना भेटण्याचा प्रयत्न केला आयुक्त साहेब इथे मिरजेमध्ये वर आलेले आयुक्त साहेबांनी सांगितले की तुम्ही ऑफिसवर चला मी ऑफिसवर भेट घेतो आता आयुक्त साहेबांना सांगून की सदर इस्मावर पत्र गुन्हा दाखल का आम्ही महापालिकेने हालचाली कराव्यात यासाठी आम्ही सगळ्यांनी इथे एकत्रित जमलेलो आहे पाणी पुरवठा विभाग मिरज या ठिकाणी आमचे पाईप इन्स्पेक्टर स्वप्नी लावळे कामानिमित्त बाहेर गेले होते रात्री आल्यानंतर त्यांना कामकाज करत असताना येथील नागरिकांनी येऊन हल्ला केला तुम्ही काय करताय इथं रात्रीचं बसून हे करून त्यांना डोक्याला मार लागला आहे रात्रीचा आम्ही त्यांना दवाखान्यात वगैरे घेऊन गेलो मग ते ज्या लोकांनी मारले त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे अशी सगळ्या कर्मचाऱ्याच्या होतील आमची मागणी